आज आपण बनवणार आहे अंडा अफगाणी. त्यासाठी हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे, 4 उभे चिरून कांदे, 1 इंच आल्याचा तुकडा, 15 ते 16 लसूणच्या पाकळ्या, 5 ते 6 मिरच्या, 10 शिजवलेली अंडी मी घेतले. तुम्हाला पाहिजे तुम्ही त्याप्रमाणे अंडी घेऊ शकता. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये साधारणतः 2 चमचे ऑइल टाकायचं आहे. ऑइल चांगलं कडकडीत गरम होताच त्यामध्ये आपले 4 कांदे उभे कापलेले आहेत ते आपण टाकून घ्यायचे आहेत. हे कांदे आपल्याला मऊ लुसलुशीत होस तोपर्यंत, लालसर होस तोपर्यंत भाजायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता मिक्सरचं भांडं घ्या, त्यामध्ये जास्तीत जास्त टाका कोथिंबीर आणि आपण शिजवून घेतलेला कांदा, त्याचबरोबर पांढरे तीळ आणि ह्याचं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता परत पॅन घ्या, त्याच्यामध्ये तेल टाका आणि आपली जी अंडी आहेत ती या पॅनमध्ये टाकून घ्या. हळद टाकून घ्या, मिरची टाकून घ्या आणि मीठ टाकून घ्या. आता हे चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करायचे स्लो गॅसवर. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत, जिरे, काळे मिरे, शाही विलायची, विलायची आणि दालचिनी. आता हे सगळे खडे मसाले आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले भाजून घेत असताना लक्षात ठेवा, जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर त्याची टेस्ट जाते आणि करपलेले लागतात ते. म्हणून मंद आचेवरती मस्त त्याला खरपूस भाजायचं आहे. आता प्रथमतः आपण जो हिरवा मसाला केला आहे तो तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून मस्तपैकी ह्याचं पण मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता धने पावडर टाकायची आहे आपल्या आवडीनुसार आणि हे पण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता या स्टेजला आपल्याला गरम मसाला किंवा अंडा करी मसाला, तुम्हाला जो मसाला आवडेल तो तुम्ही टाकून घ्या. आता इथे येतो अफगाणी अंडाचा ट्विस्ट, म्हणजे आपण याच मिश्रणात चांगलं फेटलेलं दही टाकायचं आहे आणि हे दही सुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. या स्टेजला आपण फ्राय केलेली अंडी टाकायची आहेत आणि ती पण मस्त ह्या मसाल्यामध्ये एक जीव करून घ्यायची आहे. साधारणतः आता ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. आता आपण ऑलरेडी सगळा मसाला चांगल्या प्रकारे भाजलेला आहे, अंडी सुद्धा चांगल्या प्रकारे भाजलेली आहे. त्यामुळे आपल्याला गरम पाणी ओतून फक्त ह्याला उकळी द्यायची आहे, जास्त आटवत ठेवायचं नाही हे मिश्रण. तर तयार आहे आपलं अंडा अफगाणी. अंडा अफगाणी खाण्यासाठी तुम्हाला अफगाणिस्तानला जायची गरज नाहीये, इथेच महाराष्ट्रात बसल्या बसल्या तुम्ही अंडा अफगाणी बनवू शकता. आता अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अंडा अफगाणी आजच बनवून बघा. Thank you very much. Bye bye.